नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण शारदीय नवरात्रोत्सव मधील नवदुर्गा विषयी सविस्तरपणे माहिती माझ्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. प्रथम आपणास शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवरात्रीचा दिवस पहिला, मा शैलपुत्री. शैलपुत्री ही पर्वतीय राजा हिमालय यांची कन्या आहे आणि ती हिंदू माता देवी महादेवीचे पार्वतीचे रूप आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी ती पहिली नवदुर्गा आहे आणि ती देवी सतीचा पुनर्जन्म आहे. अशी ही माता शैलपुत्री. नवरात्रीचा दिवस दुसरा, महाब्रह्मचारिणी. मा ब्रह्मचारिणी ही हिंदू देवी दुर्गा नवदुर्गाच्या नऊ स्वरूपापैकी दुसरी आहे आणि नवरात्रीच्या उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी हे नाव ब्रह्मावरून आले आहे, ज्याचा अर्थ तपश्चर्या किंवा सर्वोच्च चैतन्य आणि चारिणी म्हणजेच अनुसरण करणारी अशी ही नवदुर्गा ब्रह्मचारिणी देवी होय. नवरात्रीचा दिवस तिसरा, मा चंद्रघंटा. चंद्रघंटा ही देवी महादेवीची तिसरी नवदुर्गा रूप आहे, ज्याची नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजा केली जाते. भगवान शिवाशी विवाह झाल्यानंतर देवी पार्वतीने तिच्या कपाळावर अर्धचंद्र सजवण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे देवी पार्वतीला देवी चंद्रघंटा म्हणूनही ओळखले जाऊ लागले. हीच ती मा चंद्रघंटा देवी. नवरात्रीचा दिवस चौथा, मा कुष्मांडा. मा कुष्मांडा ही हिंदू देवी दुर्गेचे दिव्य रूप आहे, ज्याची पूजा नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी केली जाते, ज्याला विश्वाची निर्मिती म्हणून ओळखले जाते. तिच्या नावाचा अर्थ वैश्विक अंडी असा आहे आणि असे मानले जाते की तिच्या दिव्य स्मित आणि उबदारपणाने अंधारातून विश्वाची निर्मिती केली, ज्यामुळे प्रकाश, ऊर्जा आणि जीवन निर्माण झाले. अशी ही नवदुर्गा मा कुष्मांडा देवी होय. नवरात्रीचा दिवस पाचवा मा स्कंदमाता. ही देवी दुर्गेचे पाचवे रूप आहे, ज्याची पूजा नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केली जाते. तिच्या नावाचा अर्थ स्कंदाची आई कार्तिकेय असा आहे आणि तिला चार हातांनी चित्रित केले आहे. ती कार्तिकेयला मांडीवर धरून आहे, सिंहावर स्वार आहे आणि कमळ धरून आहे. ती मातृत्वाचे प्रतीक आहे, आध्यात्मिक आनंद देते आणि अफाट धैर्य आणि पवित्रतेशी संबंधित आहे. अशी ही मा नवदुर्गा मा स्कंदमाता देवी आहे. नवरात्रीचा दिवस सहावा मा कात्यायनी. ही हिंदू देवी दुर्गेचे उग्र रूप असलेल्या नवदुर्गातील सहावी आहे. नवरात्र उत्सवाच्या सहाव्या दिवशी हिची पूजा केली जाणारी. ती वाईट शक्तीचा, विशेषतः महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी ओळखली जाते. देवी पार्वतीला आपले मूल व्हावे यासाठी कात्यायन ऋषींनी तपश्चर्या केल्यानंतर तिचा जन्म त्यांची कन्या म्हणून झाला आहे, अशी आख्यायिका सांगितली जाते. अशी ही नवदुर्गा मा कात्यायनी देवी. नवरात्रीचा दिवस सातवा मा कालरात्री. मा कालरात्री ही हिंदू देवी दुर्गेचे सर्वात भयंकर रूप आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी तिची पूजा केली जाते. तिच्या नावाचा अर्थ अंधाराची रात्र असा आहे आणि ती अज्ञान, अंधार आणि वाईटाचा नाश दर्शवते, ज्यामुळे प्रकाश आणि ज्ञानाचा उदय होतो. गाढवावर स्वार झालेली एक भयानक काळ्या रंगाची देवी, जी हातात तलवार आणि वज्र धरते, तर तिचे इतर हात संरक्षण आणि आशीर्वादाच्या मुद्रामध्ये असतात. तिचे भयानक स्वरूप असूनही तिला शुभंकारी, शुभकर्ती म्हणून ओळखले जाते. अशी ही मा कालरात्री देवी. नवरात्रीचा दिवस आठवा महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गादेवीचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. तिचे नाव महागौरी म्हणजेच अत्यंत गोरा, शुद्धता आणि शांती आणि शांतता याचे प्रतीक आहे. तिला बऱ्याचदा चमकदार पांढऱ्या रंगाचे बैलावर स्वार होऊन पांढऱ्या पोशाखात चित्रित केले जाते, ज्यामुळे तिची शांतता आणखी वाढते. मा महागौरी तिच्या भक्तांना सर्व पापापासून मुक्त करण्याच्या आणि त्यांना आंतरिक शांती, शुद्धता आणि पूर्णता देण्याच्या क्षमतेसाठी ओळखली जाते. अशी ही महागौरी माता होय. नवरात्रीचे नवदुर्गेचे नववे रूप हे माता सिद्धिदात्री असे आहे.
आपल्या प्रत्येक घरात एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरत आहे, अन्नपूर्णा होऊन भोजन बनवत आहे, गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळते आहे, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेते आहे, दुर्गा होऊन संकटाशी सामना करते आहे, कालिका चंडिका होऊन घराचे रक्षण करत आहे. तिची पूजा नको, पण स्त्री म्हणून सन्मान व्हावा. देवी फक्त देवाऱ्यात नाही, मनातही असावी. मूर्तीबरोबर जीवन स्त्रीचाही आदर करावा.